नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांच्या किमतीचा हा व्हिडिओ दाखवणार आहे. चाळीसगावचा हा बाजाराचा व्हिडिओ असणार आहे आणि एकच नंबर व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाबा, जोडीची काय किंमत आहे हो?
जोडी 95,000.
95,000. दाताला चार चार आहे का?
4-2.
दोन दात, चार दात, नवे बैल आहे.
हा, 2 लाख.
किती होईल फायनल, काय होईल यांचे?
करून घेऊ.
यावर हात कमी करून घेऊ.
हो, शेतकरी.
शेतकरी का? मोबाईल नंबर द्या ना आपला.
9970 64 87 49.
हा, नाव काय?
रामकृष्ण पाटील.
रामकृष्ण पाटील. कोण गावचे आपण?
पारोळा रक्त पिंपरी.
पारोळा रत्न पिंपरीचे. खरेदी करायची असेल जोडी भाऊला कॉल करा, खरेदी करा मित्रांनो. जोडी एकदम भारी, दोन दात चार दात. काय किंमत आहे भाऊ जोडीची? काय किंमत आहे?
90,000 रुपये.
90. दाताला चार चार आहे का?
दाता 4-4.
चार चार दात. कामाला चालू आहे का?
चालू कामाला आहे.
शेतकरी का? नंबर सांगा ना आपला.
सांगा चालू नंबर.
हा
नंबर सांगा मग नंबर.
89 99 64 31 9 31.
हा हा, परत सांगा नंबर.
89 99 64 99 31.
हा हा, नाव काय?
विठ्ठल भावस्कर आमसरी.
विठ्ठल बावीसकर आमसरीचे. फायनल किती होईल जोडीचे?
सांगायचे 80 आहे, घ्यायचे कमी जादा होऊन जाईल व्यवहार.
हा, 75 होईल का?
नाही.
नाही का? चालेल, ठीक आहे. हो, काय किंमत जोडीची?
जोडी सांगा 60,000.
60.
6,000.
सहा सहा दात आहे का?
आम्हाला संपूर्ण झाली.
संपूर्ण कामाला चालू आहे का? गरीब आहे,
एकदम गरीब बाया माणसं सोडव एकदम टेन्शन नाही.
सोडू द्या एकदम. व्यापारी का आपण?
हो.
आपला नंबर सांगा.
76 20 75 45 75.
हा, फायनल काय होईल जोडीची?
फायनल होईल 2-4-5 हजार कमी आहे.
2-5 हजार कमी होईल. चालेल, ठीक आहे.
बैल पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. काय किंमत आहे हो मामा?
सांगायचे 95, घ्यायचे 75.
सांगायचे 95, घ्यायचे 75, द्यायचे 75.
हा, घ्यायचे. हा, म्हणजे पैसे 75 घ्यायचे या तर फायनल कमी नाही,
75,000ला फायनल किंमत आहे, त्याच्यात एक रुपया कमी जास्त नाही. करशाल का कमी जास्त? लांबून गिऱ्हाईक आला तर
नाही त्याच्यापेक्षा कमी नाही होणार. सांगायचे 90,000.
75ला खरं मनापासून द्यायचे आपल्याला.
फायनल मनापासून द्यायचे, त्यात रुपया कमी नाही.
शेतकरी का आपण?
शेतकरी, घोडेगाव.
कोणत्या गावचे आपण? घोडेगावचे.
हो,
करजगावच्या पुढचं घोडेगाव.
हा.
आपला नंबर सांगा.
98 50 21 59 39.
98502159.
39.
नाव काय?
दत्तू पवार.
दत्तू पवार. चालेल, ठीक आहे.
घोडेगाव.
आपण घोडेगावचेच आहे का?
हा,
चालेल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. व्हिडिओ पाहता का आपले?
मग
युट्यूबला दिसले पाहिजे बरं का, पण
मग थोड्या वेळात.
हा.
हा, काय किंमत आहे भाऊ? 25,000.
हा, काढ मोठ्या ना.
कितीपर्यंत मागितलंय?
काढ.
20ला 20ला 21ला मागतो.
21ला मागत आहे का?
22ला द्यायचं.
22ला द्यायचंय. 19-20ला मागताय.
मा काढ मा काढणार
मग तुम्ही फेमस हो, तुमचं काय आता बाद झाला आता.
हे थोडं पोट आलं पाहिजे.
नंबर सांगा आपला.
98 50 28 63 29.
98 50. हा. नाव?
विष्णू पवार.
विष्णू पवार. भाऊला कॉल करा मित्रांनो, बाबांना कॉल करा आणि खरेदी करा. दादा काय किंमत आहे? दादा काय किंमत आहे?
हे सांगायला 65,000.
65 आहे का? शेतकरी का?
हा सर.
किती द्यायची फायनल?
55,000.
55,000ला द्यायची. दाताला कशी?
दोन दोन लाख.
दोन दोन दाती. कामाला ओके आहे का?
हा, गाडी वखर.
गाडी वाकराला ओके. मोबाईल नंबर सांगा.
87 66.
हा.
87 66.
हा.
54 98 63.
नाव काय?
वय बाबा बचाटे.
वैभव बचाटे.
बचाटे.
कोण गावचे? कन्नडचे. हो, किती आहे आपल्याकडं?
एकच राहिला, एकच राहिला.
एकूण मोकळे झाले का काय?
हो हो, दिले आज.
दिले.
हो.
काय किंमत याची?
41.
41,000. होईल का 35,000?
35ला नाही होणार.
नाही का?
35 36ला मागू सकाळचा.
मागू राहिले का?
हो.
हो, या हिशोब 38ला देऊन टाकू.
38ला देऊन टाकू, 38ला. हो, गाडी वक्करला कम्प्लीट, गरीब बाईंना सोडू द्यायचा.
गरीब आहे एकदम.
एकदम गरीब.
38,000 रुपये किंमत आहे.
तुमच्या हातात घ्या ना हो दादा.
जोड लावा लागल, जोड.
हो, जोड लावल्यानंतर मग नाही 75ला.
असं का?
हो.
नंबर सांगा ना आपला.
70 28 55 17 81.
70 28. रवी भाऊ.
रवी बैलगाडीला नवीन.
भाऊला कॉल करा मित्रांनो.
हे बघा, दात बघा, दात जाऊ का?
हा, दाखवा ना. करतात आहे का?
आत्ताची साधा ते बघा आहे का?
मग गरीब.
आणि गरीब तुमच्या हातात एकदम गरीब बाईंना सोडू द्यायचा.
हा,
हे बघा, म्हातारे माणसं सोडता माझ्याकडे. बाबा इकडे हो. हे बघा, वयस्कर माणसं सोडता माझ्याकडे. हे माणसं कामं करता भाऊ शेतामध्ये, गरीब एकदम.
गरीब एकदम.
हो.
परत मोबाईल नंबर सांगा.
70 28 55 17 81.
हा. रवी भाऊ. आडनाव?
रवी बैलगाडी नवीन जाधव.
रवी जाधव.
हो.
बघू शकता, संपूर्ण शेती कामाचे बैल आपल्याकडं भेटून जाते, जसे पाहिजे तसे.
हो हो, जसे लागले तसे.
चालेल, ठीक आहे.
आणि तुमच्या थ्रू कधी ओळखीचे राहिले उधार देऊ आपण.
उधार बी देऊ.
हो.
चालेल. पंकज भाऊ, काय किंमत आहे भाऊ याची? काय किंमत आहे?
सांगायला 61,000 रुपये.
61 आहे पूर्ण आहे. दादाला कसं 6 आहे का?
4 4.
4 आहे का?
हा,
एकदम नवं वासरू आहे.
एकदम नवं. शेतकऱ्याच्या कामाचं बाजूला, शेतकऱ्याच्या.
शेतकऱ्याच्या कामाचं आहे. किती आहे आता?
आता 1 2 3.
हे मागचे सगळे मागचे.
हा, सगळे 4-5 इकले.
4-5 इकले का? पाहू शकता मित्रांनो, सगळ्या कामाच्या जोड्या आहे.
पंकज बोराडे यांची धावण आहे. पंकज भाऊ, आपला नंबर सांगा.
माझा नंबर 808082 5907.
हा, सर्व शेती कामाचे जोड्या आपल्याकडं.
शेती कामाचे एकदम एकदम हे वासरू शेती कामाला.
हा
आणि काही लोक गाईवर उडावासाठी पैसे घेतात, त्यासाठी वासरू स्पेशल आहे.
हा, जातवान आहे, जातीवंत खिलार.
जातीवंत खिलार आहे. हा,
आपल्याकडं सर्व कामाच्या जोड्या.
सगळ्या कामाचे बैल असतात, सगळ्या कामाचे वासरू बी आपल्याजवळ.
बस रवी.
म्हैसूर पाहिजे म्हैसूर मिळेल, खिलार पाहिजे खिलार मिळेल, गावरान पाहिजे गावरान बी मिळेल.
हा हा, गावरान पण मिळेल.
हो
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो.
हे शाहरुख शेठ घेऊन घ्या आमची. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज कसा गेला बाजार?
बरं आहे.
बरा आहे का? गिराईक वगैरे जेमतेमाचे.
जमते.
या जोडीची काय किंमत आहे?
तुम्ही सांगा जाऊ 21 20,000, दोन दोन दाते.
1,20,000. दोन दोन दाती, कामाची बोली पूर्ण, गाडीची बोली.
गाडीची
हे कसे दाताला?
ते चार चार चार
चार चार जाती का? यांची काय सांग?
त्यांची 1.25 लाख रुपये सांगा.
1.25 लाख रुपये. 1,25,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ते बी चार चार, त्यांचे बी सव्वा.
हे बी 1.25 लाख रुपये किंमत आहे. चार चार जाते, सहाचे सहा गाडीला चालू आहे मित्रांनो. बघू शकता जोड्या पहा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीच्या जोड्या आहे. माप पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो. भाऊला नक्की कॉल करा, जोड्या खरेदी करा. एकच नंबर जोड्या मित्रांनो. दीपक भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8379853813. नाव दीपक आगोने.
दीपक आगोने, चाळीसगाव व्यापारी.
हा, चाळीसगाव.
इकडे पाय, पाय इकडे, इकडे पाय.
क्वालिटी बघा, बघा क्वालिटी. दिले दिले.
दिले का?
हा, लाखाचे गोरे 91 ला दिले.
हा, 91ला दिले.
हा, 9,000 नुकसान आहे करून वापस नाही.
नुकसान आहे, वापस नाही.
आपल्या नावावर आल्यावर वापस. एवढे सोन्यासारखे माणसं, सोन्यासारखे माणसं एवढे लांबून आले आणि वापस पाठवायचं ते नाही.
नाही, <laughs> लांबून आले ते नाही, नाराज करायचं नाही.
हा, नाराज नाही, इथं नाराज नाहीये. चला जाऊ द्या, दिल्या घरी सुट्टीला.
अजून एक न्यायचं आहे सर बोर्ड. पुढच्या हप्त्यात अजून एक नेऊ.
चालेल, या या या. तुमच्यासारखे दहा गिरेक भेटले, आमचं कल्याण होणार, कल्याण.
<laughs>
गिरे
आपलं काय नाव?
नारायण पांडुरंग पाटील सोनारी.
नारायण पांडुरंग पाटील सोनारीचे.
सोनारी. हा.
नमस्कार नमस्कार, हार्दिक अभिनंदन. हा, या इकडं. ये रे. हा, नवलनगर मोहाडी.
किती मागताय सेट मध्ये?
30,000ला मागताय. नाव सांगा दादा तुमचं.
तुम्ही किती सांगितले?
या इकडे पुढं.
नाव सांगा आपल्याला.
अमोल राजेंद्र गुजर.
अमोल राजेंद्र गुजर,
अमोल राजेंद्र गुजर, मोहाडी, तालुका जिल्हा धुळे येथीतून आलेले.
धुळे.
हा सोडा दादा.
बरोबर.
बरं, तुमचे 30 कोटे, माझे 55 कोटे, 51,000 रुपये वासरू घेता का? कुठे वासरू आणा इकडं. बघा बघा, वासरू किती हातातून सुटलं.
हा हा हा
वासरू हातातून सुटलेलं आहे.
आता शर्यतीचं वासरू आहे,
शर्यतीचं वासरू आहे, करण वासरू आहे. कुठं गोम बट्टा भोवरा भेटणार नाही वासराला. वासरू येऊ द्या, थांबा जरा. आता हे बघा, हे पण वासरू आणलेले, हे सगळे शर्यतीचे वासरू आहे.
फुलकरण वासरू, सर्व शर्यतीचे.
हा, या मागता 51,000ला वासरू मागताय.
51,000ला मागताय.
हातात वासरू आहे.
हातात वासरू आहे, झुपून देणार,
झोपून देऊ याला, याला झोपून देऊ घोड्याबरोबर. हातून बाहेरून झोपायची बोली आपण करून देऊ. तो हा एवढी गॅरंटी वासराची.
झुपायची बोली, फुल गॅरंटी,
हा, वर पुढे वर. का वासरू बाबा बाजूला सारखा बाबा. का वासरूची चला. हो, हे वासरू मागता एक 30,000चं आहे.
फुल करंट आहे. हे 30,000चं मागताय, याचा व्यवहार चालू आहे.
या इकडे कुठे गेले मोहाडीवाले?
30,000ला मागताय.
या दादा इकडे या.
हातात वासरू आहे. भाऊ मागं पाय.
कुठे गेले मोहाडीवाले? हा, चला या दादा इकडे या. या इकडे या. बरं दादा, तुमले जर लिहायला असेल तर नेमन मागा, फटका मग बोला बोनी जाई म्हणे आई. हे दिलं वासरू आपण, हे 41,000ला दिलं.
हे 41,000 दिलं.
हा, शिंद्याचे चांदवड तालुक्यात नाशिक जिल्ह्यात चाललेलं आहे वासरू.
हा, चांदवड नाशिक जिल्ह्यात चाललेलं आहे.
कोण आहे घेणार? कोण आहे? शिंदेकर कुठे गेले? बोलाव रे त्यांना, बोलव.